पुढच्या बातमीकडे. 3 परप्रांतीय मजुरांना अज्ञात वाहनानं चिरडलंय. जळगाव खुर्दच्या निर्माणाधीन उड्डाणपुलाजवळची ही धक्कादायक घटना समोर येते. उड्डाणपुलाचं काम करणाऱ्या मजुरांचा जागीच मृत्यू झालेला आहे. जळगावपासून जवळच असलेल्या जळगाव खुर्द शिवारामध्ये उड्डाणपुलाचं काम सुरू आहे आणि उड्डाणपुलाला लागून समांतर रस्त्याचं काम सुरू असल्यामुळं काही मजूर त्या ठिकाणी फट टाकून लोखंडी पट्टीवरती झोपलेले होते. रात्री अंधारामध्ये अज्ञात वाहनाला हे तिघही मजूर झोपलेल्या न दिसल्यामुळं त्या वाहनानं तिघांनाही चिरडलंय. तिघं मजूर परप्रांतीय असून तिघांचं वय जवळपास 20 ते 25च्या दरम्यान आहे. तिघांची मृतदेह जिल्हा शासकीय आणि वैद्यकीय महाविद्यालयामध्ये शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आलेले आहेत.
नशिराबाद उड्डाण पुलाजवळ झोपलेल्या मजुरांना या ठिकाणी वाहनाने चिरडले असून या ठिकाणी आपण नशिराबाद उड्डाण पुलाच्या या परिसरात आहोत. घटनास्थळी आपण बघू शकतात की या ठिकाणी उड्डाण पुलाचं काम सुरू आहे. उड्डाण पुलाचं काम सुरू असताना रस्ता बनवण्याचं काम सुरू होतं, मात्र रात्री झोपलेले असताना तीन मजूर या ठिकाणी परप्रांतीय मजुरांवर अज्ञात वाहनाने या ठिकाणी चिरडल्यामुळे तीन मजूर ठार झालेले आहे. आपण घटनास्थळी बघू शकतात, रक्त व या मजुरांच्या चपला या ठिकाणी पडलेल्या आहे. नशिराबाद उड्डाण पुलाचं या ठिकाणी काम सुरू आहे. काम सुरू असताना या ठिकाणी रात्रीच्या मध्यरात्रीच्या सुमारास या ठिकाणी मजूर झोपले होते. मजूर झोपलेले असताना अज्ञात वाहनाने त्यांना या ठिकाणी चिरडल्याची ही घटना समोर आलेली आहे. या जे मजूर आहे यांचे मृतदेह जळगावातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात या ठिकाणी नेण्यात आले असून सध्या तरी पोलीस या ठिकाणी माहिती घेण्याचं काम सुरू आहे. फॉरेन्सिक पथकाची टीम या ठिकाणी दाखल झाली होती. या मजुरांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. मात्र हे परप्रांतीय मजूर या ठिकाणी चिरडल्यामुळे एक प्रकारे या ठिकाणी शोककळा पसरली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.